श्री स्वामी समर्थ. रस्त्यात मुंगूस दिसणे काय संकेत असतात, शुभ की अशुभ? नमस्कार मित्रांनो, A S A Marathi या आपल्या मराठमोळ्या पेजवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तींची वेळ चांगली असते तर कधी कुणासाठी वाईट असते. कधी कधी आपण म्हणतो ना, माझीही वेळ येईल. वेळेवर कोणाचेही बंधन नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्यावर वाईट वेळ आल्याने त्या व्यक्तीलाही झुकावीच लागते. परंतु मित्रांनो, अनेक अडचणींवर, संकटांवर मात करण्यासाठी शास्त्रामध्ये आपल्याला विविध उपाय सांगितलेले आहेत. परंतु हे उपाय काही जणांना माहिती असतात तर काही जणांना माहितीही नसतात. मित्रांनो, तुम्ही कितीतरी युवकांना श्रीमंतीकडून गरिबीकडे येताना बघितलेच असेल. मग आपण म्हणतो वेळ पुढे कोणाचे काही चालत नाही. काय परिस्थिती होती यांची, आज कशी वेळ आली यांच्यावर. अशी कोणतीही व्यक्ती नसेल ज्याचे जीवन बालपण, तरुणपण व म्हातारपण या तिन्ही वेळा सारख्याच आहेत. मित्रांनो, जी व्यक्ती बालपण खूप कष्टात गेले त्याचे बालपण मजेत जाते, तर बालपण खूप आनंदात व मजेत गेले असेल त्याचे वस्तूंकडे बघितले तर ते लगेच मिळाली असे त्यांच्या उत्तरातही कळतं. याला काही अपवाद नसतात. मित्रांनो, आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचे बालपण खूप कष्टात व दुःखात गेलेले असते. प्रत्येकाला कधी सुख तर दुःख पचवावेच लागते. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत असते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात येणाऱ्या चांगल्या घटनांचा संकेत मिळतात. जर तुम्ही लक्ष दिले या इशाऱ्याला समजून घेऊन तुमच्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या गोष्टीविषयी जाणू शकता. मित्रांनो, या संकेतामुळे तुम्हाला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले किंवा होत आहे याचा आता अंत लवकरच होणार आहे. दुःखाचा नाश होणार आहे. कधी कधी आपण सकाळी उठलं की आपल्याला खूप छान वाटते, आपल्याला खूप आनंदी असल्यासारखं वाटते. आपले तोंड आरशात पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळी चमक, एक वेगळीच प्रकारची लाली पसरलेली दिसते. मित्रांनो, या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. तुम्ही जे काही काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. काही व्यक्ती यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, परंतु पशुपक्षीही चांगल्या वेळेचे संकेत आपल्याला देत असतात. जर आपल्याला मुंगूस दिसले, मग ते अंधार शेतात, रस्त्यात जाताना कुठेही आपल्याला मुंगूस दिसले तर याचा अर्थ असा होतो की आता आपली चांगली वेळ सुरू होणार आहे. मित्रांनो, घरात बरकत येते असे समजा भगवंताने तुमच्यावर कृपाच केली आहे. आता तुम्हाला सात दिवसात धनप्राप्ती होईल या गोष्टीचा इशारा आहे की सकाळी उठल्याबरोबर आपल्याला मुंगूस दिसेल तर संपूर्ण दिवस चांगला जातो. तुझ्या कामासाठी किंवा ज्या कार्यासाठी तुम्ही बाहेर पडाल ते कार्य आता नक्कीच पूर्ण होईल, आपल्याला सफलता मिळेल. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारचे चिंता करण्याची गरज नाही, कारण तुमच्यासाठी भगवंत स्वतः इशारे देत आहे की तुझ्या आता प्रत्येक चांगल्या गोष्टी होतील.
ज्यांच्या मागे स्वतः भगवंत आहे त्यांच्याबद्दल आपण काय बोलू शकतो. ज्या घरात अंगणात दारात अवतीभोवती मुंगूस असते त्यांच्या घरी श्री विष्णूंचा वास असतो. श्री विष्णू त्यांच्यावर प्रसन्न असतात. तसेच मुंगूस असल्यामुळे घरात किंवा घराच्या आसपास साप येण्याचे भय राहत नाही. शुभ व अशुभ संकेत यांचे खूप सोपे उत्तर आहे. या पक्ष्यांना किंवा वनस्पतीला पाहून आपल्याला प्रसन्न वाटते किंवा प्राण्यांना पाहून आपल्याला किळस वाटते. त्यांच्याकडे बघून आपल्याला मनात निराशा येते किंवा भीती वाटते, त्यांना आपण अशुभ समजावे. अशा प्रकारचे संकेत आपल्या घरात घडत असतात, पण त्यांना आपण जीवनावर शुभ अशुभ परिणाम दिसून येतो. महत्त्वाची टीप मित्रांनो, आमच्या पेजचा उद्देश कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेली कथा आणि पद्धती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. आमचे पेज कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा भडकवत नाही. येथील लेख केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले जातात. कृपया त्यांना अंधश्रद्धाचा एक प्रकार म्हणून वापरू नका. तर मित्रांनो, तुमच्या टिप्पणीद्वारे आणखीन तुम्हाला काय पाहायला आवडेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.